राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दहावीचा निकाल जाहीर, राज्याचा एकूण निकाल एक्याण्णव पॉईंट छेचाळीस टक्के. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर महाराष्ट्रात पाऊस दाखल. दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी स्वच्छता दिवस साजरा करण्यात येणार, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे. शासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाची माहिती ग्रामीण भागात पोहोचवण्यासाठी शिक्षण विभागाने प्रयत्न करावेत, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे. दहावीत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जूनमध्येच फेरपरीक्षेचा शिक्षण विभाग विचारात, शिक्षण मंत्री विनोद तावडे. दहावी परीक्षेचा निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना पडतो दहा ते वीस रुपयाचा भुर्दंड. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्चमध्ये घेतलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. राज्यातील एक्याण्णव पॉईंट छेचाळीस टक्के विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणातील हा शेवटचा टप्पा यशस्वीपणे पार केला आहे. दरवर्षीप्रमाणेच यंदाही उत्तीर्ण झाल्यांमध्ये मुलींची संख्या मोठी आहे. राज्यात ब्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मुली आणि नव्वद पॉईंट अठरा टक्के मुले उत्तीर्ण झाले आहेत. नऊ विभागामध्ये कोकणातील विद्यार्थ्यांनी निकालात बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल यंदा शहाण्णव पॉईंट चोपन्न टक्के लागलाय. मात्र लातूर विभाग यंदा निकालात मागे पडला आहे. पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण अशा नऊ भागातून चौदा लाख सदतीस हजार नऊशे बावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. जिल्हानिहाय पाहायचं झालं तर सिंधुदुर्गाचा निकाल अव्वल आहे, तर नांदेडचा निकाल सर्वात कमी लागला आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजल्यापासून आपला निकाल मंडळाच्या वेबसाईटवर पाहणे सुरू केले आहे. त्यांना या निकालाची प्रिंटआउटही काढता आली आहे. ज्याच्या आगमनाची सगळ्यांना उत्सुकता लागली होती तो मान्सून अखेर महाराष्ट्रात दाखल झाला आहे. मृग नक्षत्राचा मुहूर्त साधत मान्सूनने महाराष्ट्रात एंट्री केली आहे. आज सकाळपर्यंत नोंदवल्या गेलेल्या पावसाच्या आधारे तळ कोकण आणि गोव्यात मान्सूनचं आगमन झाल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलं आहे. मात्र अरबी समुद्रात अशोबा नावाचं चक्रीवादळ तयार झाल्याने पुढील पावसाळा अडथळा ठरण्याची शक्यता आहे. सलग दोन दिवस अडीच मिलीमीटर पाऊस पडल्याने मान्सूनच्या आगमनावर शिक्कामोर्तब झाला आहे. गेल्या दोन दिवस पुणे, नाशिक, औरंगाबाद, रायगड, रत्नागिरीत पावसानं हजेरी लावून सलामी दिली आहे.
एरवी सात जूनला मान्सून महाराष्ट्राचं दार ठोठावतो. एरवी सात जूनला मान्सून महाराष्ट्राचं दार ठोठावतो. यावेळी केरळात मान्सूनचं चार दिवस उशिरानं आगमन झालं आहे. मात्र पुढचा प्रवास झपाट्यानं करत अवघा एक दिवस उशिरानं मान्सूननं वर्दी दिली. मात्र दुष्काळग्रस्त मान, खटाव आणि मराठवाडा मात्र अजूनही कोरडाच आहे. त्यामुळे शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसलेत. हवामान विभागानं सरासरीच्या अठ्ठ्याऐंशी टक्के पावसाची शक्यता वर्तवल्याने आधीच सरकार आणि शेतकऱ्यांना धसका घेतलाय. तर स्कायमेट आणि इतर संस्था मात्र एकशे दोन टक्के पावसाचा अंदाजावर ठाम आहेत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जिल्ह्यात दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी स्वच्छता दिवस साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून स्वच्छ भारत मिशन या राष्ट्रव्यापी कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. या कार्यक्रमाला सर्वच पातळ्यांवरून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाला व्यापक स्वरूप देण्यासाठी राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीने दर महिन्यातून एक दिवस गाव स्तरावर स्वच्छता दिवस साजरा करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार नांदेड जिल्ह्यात आजपासून या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. स्वच्छता दिन कार्यक्रमाअंतर्गत श्रमदान, गृहभेटी, शौचालयाचे भूमिपूजन कार्यक्रम, शौचालय बांधकाम प्रोत्साहन निधी वाटप करणे इत्यादी उपक्रम गावस्तरावर राबविण्यात येणार आहेत. या अभियानात जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे तज्ज्ञ, तालुकास्तरीय गट व समूह समन्वयक, गट विकास अधिकारी, मिनी बीडीओ व ग्रामसेवक यांनी गावस्तरावर नियोजन केले. सदरील उपग्रह लोकसहभागातून यशस्वी करावेत असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी दिले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी अपघात झाल्यानंतर कायमचे अपंगत्व किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या पालकांना सानुग्रह अनुदान देण्यात येते. या योजनेची माहिती ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्रसार होण्यासाठी शिक्षण विभागाने प्रयत्न करावेत असे आवाहन शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे यांनी केले आहे. जिल्हा परिषदेमध्ये सोमवार दिनांक आठ जून रोजी शिक्षण सभापती संजय बेळगे यांच्या हस्ते राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेमधून पाच लाभार्थ्यांना तीन लक्ष पंच्याहत्तर हजार रुपयांचा धनादेश वाटप करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, जिल्हा परिषद सदस्य रोहिदास जाधव, ॲडव्होकेट निलेश पावडे, बाळासाहेब देशमुख बारडकर, मुख्य लेखा वित्त अधिकारी जी आर बैनवार, डॉक्टर दुर्गादास रोडे, गट शिक्षणाधिकारी के पी सोने आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे ते म्हणाले की या योजनेची माहिती पालकांनी घेतल्यास त्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो. त्यासाठी शिक्षण विभागाने राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेची माहिती गावस्तरावर पालकांना देणे आवश्यक आहे. अनेक पालकांना ग्रामीण भागात योजनेचे ज्ञान नसल्यामुळे ते या योजनेपासून वंचित राहतात. या योजनेमध्ये विद्यार्थ्यांचे अपघाती निधन झाल्यास पंच्याहत्तर हजार रुपये, अपघातात दोन अवयव निकामी होऊन कायमचे अपंगत्व झाल्यास पन्नास हजार रुपये, तर एक अवयव निकामी झाल्यास अपंगत्व आल्यास तीस हजार रुपयापर्यंतचा लाभ राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेमधून लाभार्थ्यांना देण्यात येतो. सन दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा वर्षातील तेवीस लाभार्थ्यांचे प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे आले असून त्यासाठी शिक्षण संचालक यांच्याकडे निधीसाठी प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. उर्वरित लाभार्थ्यांनी निधी प्राप्त होताच लाभ देण्यात येईल असे शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे यांनी यावेळी सांगितले. दहावी परीक्षेत पास होणाऱ्यापेक्षा आम्हाला नापासांची चिंता अधिक आहे, तेव्हा नापास विद्यार्थ्यांना लगेच जूनमध्येच परीक्षा देण्याविषयीचा प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन असल्याचं वक्तव्य शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केले. त्यामुळे नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक प्रकारे सुवर्णसंधी असून कुणाचेही वर्ष वाया जाणार नाही. तर येत्या अधिवेशनात मराठी ही राज्यभाषा असल्याचे विधेयक पारित करणार असल्याचंही विनोद तावडे हे म्हणाले आहेत. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आपले शिक्षण खाते म्हणजे नॅचरल गॅस सारखे असल्याचे सांगून कायम धाकधूक वाटत असल्याचं म्हटलंय. महाराष्ट्राच्या कुठल्याही कायद्यात मराठी राजभाषा असल्याचा उल्लेख नसल्याचे नमूद करून तावडे यांनी आगामी अधिवेशनात याबाबतचे विधेयक मांडणार असल्याचं सांगितलं. तर दहावीच्या निकालाबाबत बोलताना त्यांनी पास होणाऱ्यापेक्षा आपणास नापासांची जास्त चिंता असून जर मार्चमध्ये परीक्षा झाल्या तर मे मध्येच निकाल लागणे गरजेचे असून त्यानुसार नापास विद्यार्थ्यांची जून महिन्यातच परीक्षा घेण्याचा विचार सुरू आहे. नापास झालेल्यांना एक संधी मिळणे गरजेचे आहे, त्यामुळे त्यांचे वर्ष फुकट जाणार नाही. शासन या प्रस्तावावर विचार करत असून आता नाही जमले तरी आगामी दोन वर्षात हे नक्कीच प्रत्यक्षात येईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मार्चमध्ये दहावीच्या लेखी परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक आठ जून रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला. यावेळी बिलोली शहरासह संपूर्ण तालुक्यातील ही परीक्षा दिलेले विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अगदी सकाळी दहा वाजल्यापासून नेट कॅफेवर गर्दी केली होती. हा निकाल पाहण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांकडून दहा ते वीस रुपये असा विद्यार्थ्यांना भुर्दंड सहन करावा लागला. ही परीक्षा तालुक्यातील सहा केंद्रावर अगदी सुरळीतपणे घेण्यात आली होती. तालुक्यातील एकूण पस्तीस हायस्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी इयत्ता दहावीची परीक्षा दिली होती. त्यांचा आज निकाल लागला आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. लोकसभेत दोनशे सहा शब्दांवर बंदी. महापुरुषांच्या स्मारकाला विरोध करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही, मुख्यमंत्र्यांची टीका. अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे वादळ येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. बिलोली पोलीस पाटील संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी कलीम पाटील यांची निवड. आजचे सुविचार: भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमान काळ बिघडत असतो, म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागलं पाहिजे. प्रदीप महाजन, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दहावीचा निकाल जाहीर, राज्याचा एकूण निकाल एक्क्याण्णव पॉईंट छेचाळीस टक्के. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर महाराष्ट्रात पाऊस दाखल. दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी स्वच्छता दिवस साजरा करण्यात येणार, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे. शासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाची माहिती ग्रामीण भागात पोहोचवण्यासाठी शिक्षण विभागाने प्रयत्न करावेत, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे. दहावीत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जूनमध्येच फेरपरीक्षेचा शिक्षण विभाग विचारात, शिक्षण मंत्री विनोद तावडे. दहावी परीक्षेचा निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना पडतो दहा ते वीस रुपयाचा भुर्दंड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.